नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार तसेच सातपूर व सिडको मनपा विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागातील म्हसोबा मंदिर, कार्बन नाका, शिवाजीनगर, अशोकनगर या मुख्य रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा ठरणारे अनेक अनधिकृत टपऱ्या, चायनीज गाडे, पाणीपुरीचे हातगाडे, फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांच्यावर सातपूर सिडको पश्चिम विभागाच्या वतीने संयुक्त अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. या अतिक्रमण कारवाईत 3 ट्रक भरून विविध साहित्य जप्त करण्यात आले आहे. सदर कारवाई तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रदीप जाधव, सुनील कदम, सुमित दिवे, निखिल तेजाळे, राजेंद्र साळुंके, प्रभाकर अभंग, प्रकाश नाटे, मेघनाथ तिडके आदीसह पोलीस पथकाने ही कारवाई पार पाडली. कामगारांची सुट्टी झाल्यानंतर या मुख्य रस्त्यावर अनधिकृत अतिक्रमणधारकांमुळे कामगारांची सुट्टी झाल्यानंतर या मुख्य रस्त्यावर अनधिकृत अतिक्रमण धारकांमुळे रोज सायंकाळी मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अनेक नागरिकांनी तक्रार केल्यानंतर मनपाने ही कारवाई केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.